बहिणींविरोधात काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठाचे कारस्थान. माविआचे नेते आणि कार्यकर्ते चुकीचा फॉर्म भरून माझी बहीण योजना बहिणीपर्यंत पोहोचू नये यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करत आहेत, असा आरोप सत्ताधारी पक्षाने विधानसभेमध्ये केला आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींना विनंती की त्यांनी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा गटाच्या कार्यालयात जाऊन फॉर्म भरू नये, आपली फसवणूक केली जात आहे, असे सत्ताधारी पक्षांनी सांगितले. विधानभवनामध्ये सध्या लाडकी बहीण हा विषय खूप रंगत असून यामध्ये वाद देखील होत आहेत. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी आपसात भिडत आहेत.
बहीणचं बोललात नाना, वस्तुस्थिती काय हो? तुमचे कार्यकर्ते जाऊन चुकीचा फॉर्म भरतायत. का भरतायत चुकीचा फॉर्म? उबाठावाले चुकीचा फॉर्म भरतायत, शरद पवार गट चुकीचा फॉर्म भरतायत. याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरतात की ही योजना म्हणजे 15 ऑगस्टला त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील, तिच्या बहिणीच्या खात्यात पैसे जाऊ नयेत आणि पैसे नाही गेले की तुम्हाला आमच्या सत्ताधारी पक्षाविषयी बोंबलत बसायचंय, याच्यासाठी चुकीचा फॉर्म भरताय. का चुकीचा फॉर्म भरताय? तुम्हाला ती लोकांच्या घरी भांडी घासते, तिला पैसे मिळतात, बघवत नाही, बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला चांगल्या योजनेत राजकारण करायचंय. अरे त्या गरीबाला मिळू द्या पैसे, झोपडपट्टीत राहणारी बाई तिला पैसे मिळत असतील, काय जातं तुमचं?